शिवीगाळ करणं हा कोणता मोठेपणा आहे? हे कोणती आंदोलनाची पद्धत आहे? बटन वाजवून दाखवलं, मला सुद्धा बोलण्यात आलं तिरळ्या बांग्या. अरे बाबा, सलाईन घेतलं तर उपोषण संपलं, परत म्हणे नाही मी इन्स्ट्रक्शन घेतो. मराठा आमचे भाऊ मागासच नाहीत, त्याच्यामुळे कायद्याला तर शंभर टक्के डंके की चोट पे विरोध आहे आमचा. आमचं म्हणणं खारी खावाव, दूध पिवाव जरंगेनं, हा आणि म्हणजे काय सगळ्या गोष्टी. अरे माय बहिणीवर शिवाय देण्यापेक्षा सुदृढ राहाव. जरंगेचे सगळे आज बंद असलेली बारामती, धाराशिव, जरंगेच्याच केसमध्ये ॲडव्होकेट जनरल साहेबांनी दाखवलं की काय कशा प्रकारे आंदोलन करताय. त्याच्यामध्ये जरंगेंनी जी भाषा वापरली काल शिवराळ, ही कोणती गिरी आहे? जरंगेंची भाषा माननीय न्यायालयाला दाखवली. माननीय न्यायालयाला आम्ही सांगितलं की एखादी बाबीवर एखादी मागणी असू शकते, परंतु त्या मागणीचा अर्थ पब्लिक लाईफ, सोशल लाईफ, लेकरांच्या शाळेचे परीक्षेचे दिवस आहेत. अत्यंत जड अंतःकरणाने माननीय न्यायालयासमोर जरंगेचे सगळे आज बंद असलेली बारामती, धाराशिव, बीड, जालना ह्या सगळ्या कॉपीज समोर ठेवल्या आणि सांगितलं की आमच्यासारखे सामान्य कष्टकरी ज्यांच्या हातावर पोट आहे असा बंद झाला तर वेस्ट बेंगॉलच्या उच्च न्यायालय केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आणि जरंगेच्याच केसमध्ये ॲडव्होकेट जनरल साहेबांनी दाखवलं की काय कशा प्रकारे आंदोलन करताय. आणि ह्या सगळ्या गोष्टी दाखवत असताना मी व्हिडिओ सुद्धा दाखवला, म्हणजे आवाज करून दाखवला सन्माननीय न्यायालयाला. त्याच्यामध्ये जरंगेंनी जी भाषा वापरली काल शिवराळ, ही कोणती गिरी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून शिवीगाळ करणं हा कोणता मोठेपणा आहे? हे कोणती आंदोलनाची पद्धत आहे? बटन वाजवून दाखवलं. त्याच्यामध्ये सरकारला तो म्हणत होता तुझ्या मायचा, ज्या प्रकारे अब्युजिव्ह बोललं सरकारला, ज्या प्रकारे अब्युजिव्ह बोललं व्यक्तिगत काही मागासवर्गीय ओबीसी सन्मान्य मंत्र्यांना मला सुद्धा बोलण्यात आलं तिरळ्या बांग्या, ह्या सगळ्या गोष्टी माननीय न्यायालयाने सांगितलं. लक्षात आलं की कायद्यापेक्षा कुणी मोठं नसतंय आणि आंदोलन हे स्टेटला वेठीस धरण्यासाठी आणि दुसऱ्यांवर अत्याचार करण्यासाठी नसतंय. उद्या तातडीची बाब लक्षात घेता जरंगेच्या वकिलांनी तर सांगितलं सलाईन घेतलं, अरे बाबा सलाईन घेतलं तर उपोषण संपलं, परत म्हणे नाही मी इन्स्ट्रक्शन्स घेतो. आता जरंगे जर सलाईन घेत असेल तर उपोषण जरंगेंचं संपलेलं आहे, आणि जर उपोषण संपलेलं आहे तर मग जे काही चाललेलं आहे ते कोणत्या प्रकारचं मला माहिती नाही, कारण मी मराठी शास्त्रातला माणूस आहे, गुराखी साहित्यातला माणूस आहे. मग याला मी म्हणजे आंदोलन म्हणू की आंदोलन आंदोलना आंदोलनाचा दिखावा म्हणू की वेठीस धरणं सर म्हणजे सामान्य नागरिकांना आणि सरकारला म्हणू. त्यामुळे उद्या माननीय न्यायालयानं या प्रकरणावर जे आहे अडीच वाजता सुनावणी ठेवलेली आहे. नाही पण लक्षात ठेवा, न्याय ॲडव्होकेट जनरल साहेबांनी सांगितलं की काही गोष्टींवर विचार चालू आहे. न्यायालयाने सांगितलं नाही की कायदा येत आहे म्हणून.
कायद्याला विरोध आहे, मराठा आमचे भाऊ मागासच नाहीत, त्याच्यामुळे कायद्याला तर शंभर टक्के डंके की चोट पे विरोध आहे आमचा. आणि ती केस लवकरच आपणाला दिसेल, त्याच्यातले मुद्दे लक्षात येतील. परंतु ज्या प्रकारे जरांगेंनी आमचं म्हणणं खारी खावाव, दूध पिवाव जरांगेनं, हा आणि म्हणजे काय सगळ्या गोष्टी, अरे माय बहिणीवर शिवाय देण्यापेक्षा सुदृढ राहावं आणि मागणी करावं. परंतु जरांगेनं हे सगळे व्याप उपद्व्याप करू नये, ज्याच्यामुळे आमच्यासारख्या सामान्याच्या लेकरांच्या परीक्षेचा विचार विषय आहे. हे महिने परीक्षांचे आहेत. जज साहेबांनी सिरियसली सांगितलंय जरांगेच्या वकिलांना, उद्यापर्यंत आम्हाला निक्षून सांगा काय म्हणणं आहे तुमचं, कारण पुढील आदेश मागच्या दोन आदेशांवर माननीय उच्च न्यायालयाच्या आधारित.
जिथं देव माणूस असतो तिथं मा माणसं ये- येणारच ना. त्या सदावर्तेला काय कळत आहे, तिकडे येऊ नका. अरे तू तुझ्या घर सांभाळ भावड्या, तुला तुझी ती बायको होती शेजारी, ती येडी नुसती मुंडकी हाली ती कशाला बी अशी अशी करती. कुणी काय म्हणलं की अरे काय इथं काय जत्रा लावली काय? जत्रा आहे काय ही जत्रा? बघा हे मराठा मराठ्याचं भगवं वादळ आहे. आमच्यासाठी शिवाजी महाराज हे तेव्हा आम्ही काय पाहिले नव्हते. आमच्यासाठी आता जरांगे हे जरांगे पाटील हे आमचे शिवाजी महाराजच आहेत आता सध्याला. आता चौकात चौकात आमचे जरांगे पाटलाचाच पुतळा लागणार आता इथून इथून मोरी.
एक मराठा, एक मराठा.
हो. आणि आणि त्यांनी जर नाही आरक्षण दिलं, आता आम्ही आज असं करणार, गावागावामध्ये खासदारकीला आमदारकीला आमचे दहा दहा माणसं आम्ही उभा करणार. हेच पर्याय आमचा. आम्ही जास्त भांडणं करू शकत नाहीत, लढाई करू शकत नाहीत, आम्हाला लढाई करू शकत नाही, त्यांच्या लढाई करत नाही काही नाही. आम्ही आमच्या गावातून दहा फॉर्म, मी मी स्वतः खासदारकीला उभा राहणार पट्ट्या.
हा, ते असं म्हणतात की डंके की चोट पे आरक्षण मिळणारच नाही.
डंक्या तुट काय म्हणजे आमचं आरक्षण आम्ही आमचं घेणारच ना. आता माझं माझं वावर समजा ह्या नगर जिल्ह्यात निघलं, मला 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 म्हणजे तिकडे ह्या पुणे पुण्याला घ्या, मी कसा घेईन? आमचं आमचं कुकुंबीमध्ये हे निघलंय, आमचं पाहुण्याचं हे निघलंय प्रमाणपत्र, त्यांनी द्यायलाच पाहिजे. आता आता त्यांनी द्यायलाच पाहिजे. त्यांनी आता सदावर्तेच नाही ऐकायला पाहिजे आणि त्या छगन भुजबळचं पण नाही ऐकायला पाहिजे. त्यांनी त्यांच्या मनाचं काय करायला पाहिजे. आमचं शिंदे साहेबांना एवढंच सांगणं आहे की शिंदे शिंदे साहेबांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षण देऊ असे म्हणले म्हटले होते. आता त्यांनी त्यांची वेळ आली, त्यांनी जर आरक्षण दिलं तर आम्ही मतदान त्यांनाच करणार, नाही तर आम्ही बहिष्कार टाकणार नाही, काही नाही. आम्ही आमची माणसं उभा करणार, गावागावागावामध्ये दहा वीस फॉर्म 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 टाकणार. जरांगे पाटील जर म्हणले ते तेच आमच्यासाठी देव माणसं. आता आम्ही कुणाचं ऐकणार नाही, कुणाच्या चटया उचलणार नाही, कुणाच्या काही करणार नाही. आता इथून मागे आमचे बापा बापा आणि आज्यांनी फल्यांनी सर्व लय त्यांचं केलंय. आता आम्ही काही करणार नाही. आता आम्ही आम्ही जरांगे पाटील जे म्हणणार तेच करणार. ते म्हणजे शांततेने जाणार आम्ही आणि भांडण नाही त्यांना नाही काही नाही करणार.
सदावर्तेला ओपन चॅलेंज करतोय. सदावर्त्याच्या बापाची मुंबई नाही, त्याला म्हणा ताकद असेल तर कुठं बी भेट, बाहेर गाव कापून टाकीतो. ही ताकद मराठ्यांची आहे. ओपन चॅलेंज करतोय. आम्ही आमच्या प्राणाची आहुती देऊ पण आरक्षण मिळवूच. जय जिजाऊ,
जय जिजाऊ.
प्रत्येक जण ते हेकणा असेल तिकडे बसलेला वेडिंगच्या चष्म्यावाला, त्यानं पण काडी केली. कारण कारण नसताना जर मराठ्याच्या विरोधात तुम्ही जर मराठ्यांना म- मोर्चे काढले की तुम्ही पण मोर्चे काढता, मराठ्यांनी जे केलं तुम्ही तुम्ही तेच करता. अरे तुमचं स्वतःचं काय अस्तित्व आहे का नाही? आता सगळं तुम्हाला सांगतो, ओबीसीच्या लोकांना सुद्धा कळालंय की हा थर्ड क्लास माणूस बसलेला आहे. कारण आता यापुढं नवीन नेतृत्व ओबीसी समाजाचं निर्माण झालंय, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. त्या खुट्या होत्या आणि यांनी ब- भरपूर असे कायदे काही बनवून ठेवले होते, त्यामुळे ते खुट्या त्यांनी आ, ज- जकडून ठेवल्या होत्या, म्हणून ते हक्कानं म्हणायचे की आता होणार नाही. पण त्यांना माहीत नव्हतं की आतापर्यंत मॅनेज होणारे पाटील होते, पण आता हा मनोज पाटील आहे, मॅनेज न होणारा माणूस आहे. त्यामुळं ही खुटी कायमची आता मनोजदादा पाटलांना कुठंतरी उकरून काढलेली आहे. आणि याही नंतर त्यांनी अजून खुटे रावण्याचा प्रयत्न केला तर हा मराठा समाज हा तीन साडेतीन कोटी मराठा समाज आज मुंबईत जमलेला आहे. पण जर कोणी काडे करण्याचा प्रयत्न केला तर लहान लेकरा सगट, म्हातारे कोतारे सगट गावात न राहता मुंबईच्या दिशेने, आणि नाही मुंबईत जर भेटला आम्हाला न्याय तर दिल्लीच्या दिशेने आम्ही मंत्रालयावर कब्जा करू.